मंडळी राम राम. आता काय ZP panchayat समितीची निवडणूक लागणारी म्हणल्यावर जी लोक खासदार आमदार निवडून देतात त्या मंडळींची, त्या कार्यकर्त्यांची खरी ही निवडणूक. आता इथंच बघा ना, इथं जमले ते अजित पवार गटाचे माजी उपसरपंच तुकाराम काळे आणि त्याचबरोबर दुसरे माजी उपसरपंच सोमनाथ काळे, त्यांच्या समोर बसलेले शिंदे गटाचे मिलिंद काळे आणि त्यांच्या शेजारी असलेले ठाकरे गटाचे नंदकुमार बोराडे. ही सगळी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी आहेत पंचायत समिती गण घोडेगाव साठी इच्छुक. आता पाहूयात यांच्यामध्ये कोण बारी मारतय. एक मात्र नक्की या मंडळी, इथं सगळा संभ्रम निर्माण झालाय. आता कोण कोणत्या पक्षाशी युती करणार आणि सर्वानुमते कोण उमेदवार उभा राहणार तेही लवकरच पाहायला मिळेल. बरं, या मंडळींनी एकमेकाला पेढे का बरं भरवले असतील असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? तसा तो आम्हालाही पडलेला आहे. चला तर तुर्तास एवढेच, भेटू आता पुन्हा नव्या भागात.